आपला कंच आहे?
काय माहिती, यो यो.
आहे जायचं का आपल्याला? आहे जायचं आहे रोज.
नाही ना, यो नाही, यो नाही.
मग काय? नहीं नहीं, ऊपर जाता है, ऊपर जा रहा है, उसको वही भी चूज करना रहेगा.
इसकी बॉटल आती है.
इसका
बॉटल है ना, बॉटल दे ब्रुस्टो की.
बघ अजून काय पाहिजे.
नाही आपण तो झाला, यो नाही पाहिजे.
कंचा?
यो.
आर्टिस्ट बुक, आर्टिस्ट बुक दिलो ना.
200.
ए कंचा घेतेस तू?
और ये कितना है?
ये ड्राइंग है.
वो कितने का ड्राइंग का?
200.
हे भी 200 है.
यो घे, यो घे.
वही नको मग.
हा.
वही नको.
अरे, पेपर पण लागतात ना आणि
कलर नाही होणार पर्यंत त्याच्यान नको जेवतो. हे वॉटर कलर त्याचे.
अरे, पण मला कधी कधी दुसरं पण
मग ते टोटल अमाऊंट आहे 1495चा. कलर घेतला ना पर्यंत फक्त. एवढा सामान घेतलंय, 1500 रुपयाचा होईला.
त्याच्यातून मी एक कॅन्सल केला.
काय?
एक कॅन्सल केला.
अजून काय? कधी काय दोन कॅन्सल केला आपण.
आणि
घेतला काय एक्स्ट्रा? एक्स्ट्रा हे घेतलं, काय बोलता ना ते, कॅनव्हासची बुक घेतली, प्लस आपण हे पण घेतला, काय बोलता ना ते,
का एकच घेतला. दुसरं पेपर.
ब्रिस्टो पेपर घेतलं, कलर घेतलं. तर APMCला आलेलो आम्ही आणि पर्यंत पेंटिंगचा सामान जेवायला आलेलो, कारण की गावान गेलो तर गावान कसं थोडं महाग मिळतं आणि प्लस आहे काय होतं आहे का आपल्याला सगळ्या कलरचं सगळे म्हणजे शेड बीड वगैरे व्यवस्थित जे पाहिजे ते मिळतं आणि गावान पाहिजे तसं भेटत नाही ना, महाग पण मिळतं. म्हणून परीला घेऊन आलेलो APMCला. तर चला.
घरी जाऊन मस्त मोमोज खाल. आमची आज पार्टी आहे क्रिसमसची.
क्रिसमसची पार्टी, क्रिसमस होऊन गेली.
अर्णव नव्हता आला ना म्हणून.
असं आहे का? चला, आता क्रिसमसची पार्टी पण दाखवू त्याच्यानं थोडीशी. चल बाय. मी वाशीला गेलेलो तर आपण मोमोज बनवून ठेवले. परींची पार्टी आहे. हे मोमोज आणि काय काय सामान आणलं वाशीशी दाखव रा जरा.
बनवलं.
हे रेडी आहेत का ते?
नाही नाही, कच्चे आहेत ते. एकदम इथं भिजव.
हे रेडी आहेत, ओके. आहे पण आवर कधी आहेत ते?
मग जामतीन.
नको. ये 350 किंमत आहे, आता 300 रुपयाला पडला.
Canvas paper.
हे कॅनव्हास पेपर ही 300 रुपयाची वही. टोटल वहीला 1500 रुपयाचा कलर परफेक्ट 1500.
आणि
1500 नाही काय ते 1000 किती, 1495 रुपयाचा होईल. आहे जाम माग पडतात ना र. मग चला आता डायरेक्ट कॅनव्हासची बुक आणि आता डायरेक्ट परींची पार्टी दाखवू.
ही कॅनव्हासची बुक.
आणि यो गणपती गेले परींनी पेंटिंग चिनी मातीचा आहे, प्लास्टर ऑफ पॅरिसचा.
सफेद होता पूर्ण.
साच्यानच बनवला, POPचा आहे, साच्यान बनवला आणि त्याला पेंटिंग पण केली.
पीओपी पीओपी
लागला तरी घे हा.
ही परिसांची पार्टी आहे.
परत दर दर महिन्याला आहे त्यांचा.
परत गेल्या महिन्यात पण होती ना, गेल्या महिन्यात पण होती ना, या महिन्यात पण. पण या महिन्यात एक फ्रेंड कमी आहे ना तुमचा,
तो गेला ऐकायला.
तुझ्या ऐकायला. यात लॉलीपॉप आहे, मोमोज आहे, थंड आहे, थंड आणि ते चिप्स आहेत.
लॉलीपॉप त्यांनी आणलंय ते खायला चिप्स वगैरे.
चला.
बरं ही सोलकढी नाही बनवली.
परींनी ही पेंटिंग घेतली आज फिश.
काल रात्री 2 वाजेपर्यंत.
रातची 2 वाजेपर्यंत खेळत होता. पिशवीमध्ये फिश, असं वाटतं पिशवीमध्ये फिश आहे तो. मग ते दाखवते डॉगीला मेरलाच काय, काय बोलतात ते
बघ.
फ्लेक्सिटिव्ह. हा आता चमकते जरा ना. ओके
चमका नाही होत, चमकते. क्लीन होतं त्याला थोडी.
ओके,
क्लीन होतं आणि धूल लागली तरी
काच बाबाला चमकते.
चमका नाही काय?
चमकतं पण.
अरे तो क्लीन होता नाही त्याला धुरला धुन असं वाटतं ना पिशवीन केरलंय, पिशवीन मासा आहे.
भारी काढायचे.
काय ही मिक्स ही माती कोकोपेट.
आई, फोन आला.
जाऊ द्याचा वाटतं तो आला असेल.
बाबा.
कुरिअर.